महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे मनोमिलन, दोन्ही पक्षांची एकत्रित बैठक काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये टोकदार राजकीय संघर्ष होता. असं असताना देखील कोकणामध्ये मात्र नाट्यमय घडामोडी समोर आल्या आहेत. Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कणकवलीमध्ये एकत्रित बैठक झाल्याची माहिती ही समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरच तळकोकणाच्या राजकारणात भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तळकोकणामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेने मोठी खेळी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. महाविकास आघाडीतील Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने कणकवलीतील माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांना पाठिंबा जाहीर करण्याचा चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी समीर नलवडे यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. मात्र या विरोधात आता कणकवली शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिंदे सेनेचे शिंदे गटातील नवीन राजकीय खेळी खेळली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आणि शिंदेच्या शिवसेनेची एकत्रितरित्या बैठक पार पडल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. मात्र या विषयावर अद्यापही कोणता निर्णय झालेला नाही. आम्ही या सगळ्यांची माहिती हा प्रस्ताव आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे पाठवल्यानंतर वरिष्ठांकडून याबाबत कोणता निर्णय घेतला जातो ते पाहू, असे म्हणतात तेली यांनी सावरासावर या ठिकाणी केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिंदे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेची युती या ठिकाणी होणार असल्याची चर्चा सुरू होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.